गाय वासराची मूर्ती घरामध्ये ठेवावी का? कोणत्या दिशेला चुकूनही ठेवू नये आणि वास्तुदोष दूर करण्यासाठी गायीची कोणती सेवा करावी ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गाईची मूर्ती घरामध्ये ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी? गाईची मूर्ती आपल्या देवघराव्यतिरिक्त आपल्याला घ घरामध्ये आपण कोणत्या दिशेला ठेवू शकतो किंवा तुमचा व्यवसाय असेल, व्यापार असेल त्या ठिकाणी जर आपल्याला ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने ठेवायची, त्यासाठी कोणता दिवस निवडावा, तसेच गृहदोष किंवा वास्तुदोष निवारण करण्यासाठी आपण गायीच्या कोणत्या सेवा करू शकतो किंवा गायीच्या बाबतीत जी काही महत्त्वाची माहिती आहे ती सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. गायीला गोमाता असे म्हटले जाते. गोमाता म्हणजे गाय आपली आई आहे या समान आपण तिला समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण गोमातेला देत असतो. तर गायीला अनन्यसाधारण महत्त्व का आहे? कारण गायीमध्ये तेहतीस कोटी म्हणजेच तेहतीस प्रकारचे देव वास्तव्य आहेत असे समजले जाते की गायीचे दूध असले, गायीचे शेण असेल किंवा गायीच्या दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीच्या प्रत्येक गोष्टीचा वापर पूजेमध्ये होतो, धार्मिक कार्यामध्ये होतो आणि म्हणूनच गायीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. खरं तर शेतकरी वर्गाला आपण नशीबवान म्हणायला हवं, कारण आपल्या आधुनिक काळामध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांच्याकडे आज गाय आहे, त्यामुळे ती गायीची सेवा करू शकतात. किंवा जे शेतकरी नाहीत पण ते स्वतःची गोशाळा चालवतात, त्यामध्ये भरपूर गाई वासरं त्यांनी ठेवलेली असतात, तर त्यांच्याकडून सुद्धा गोसावी गोसेवा होत असते. तर गायीच्या सेवेने आपल्याला खरोखर पुण्याची प्राप्ती होते. प्रत्येकाला वाटतं की त्यांना मृत्यू येण्याआधी त्याने गायीची भरपूर सेवा करावी, जेणेकरून मृत्यूनंतर यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळेल किंवा मग नरकाची यातना न भोगता त्यांना स्वर्गात स्थान मिळेल. म्हणूनच गायीच्या सेवेला विशेष महत्त्व दिले जाते. आता त्याच्याकडे जिवंत नाही पण ज्याच्या घरामध्ये गायीची मूर्ती ठेवली किंवा गायीची प्रतिमा पोस्टर लावलं तर त्यांना काय फायदे मिळू शकतात बघा. तुम्हाला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल तर किंवा गायीची प्रतिमा असलेला पोस्टर घ्यायचा असेल तर गायीचा फोटो घ्यायचा असेल तर तो तुम्ही कोणत्या दिवशी घेऊ शकता, म्हणजेच तुम्ही घ्यायला तो दिवस अतिशय शुभ असणार आहे. तर नक्कीच कोणताही मुहूर्त बघण्याची त्याच्यासाठी गरज नसते. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची किंवा फोटोची विधिवत स्थापना करायची आहे. घरात कुठेही गायीची मूर्ती ठेवावी, फोटो असेल तर किंवा घरामध्ये मूर्ती असेल तर तुम्हाला ती कुठे ठेवायची आहे त्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीशी संबंधित जिथे येतात किंवा जे वार येतात असे गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, त्यानंतर आपली जी दिवा दिवाळीची वेळ व सुबारस येते त्यावेळेससुद्धा तुम्ही या प्रकारची मूर्ती किंवा फोटो घेऊ शकता.
अजून सांगायचं झालं तर पौर्णिमा, अमावस्या दिवस सुद्धा चांगले आहेत. एकादशी तिथीला सुद्धा चांगली मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता. आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गाईची मूर्ती ठेवायची असते किंवा व्यापार व्यवसायात या ठिकाणी तुम्हाला गाईची मूर्ती ठेवायची असेल किंवा पोस्टर लावायचा असेल तर गाईचा फोटो ठेवायचा असेल तर त्यासाठी कामधेनू मातेची निवड करावी. समुद्र मंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या, तर त्यामध्ये एक ती कामधेनू गाय. तर कामधेनूची गाय आहे ती अतिशय महत्त्वाची आहे मानले जाते. बघा, गाईची मूर्ती असते ती आपल्याला घ्यायची नाही, तर जी गाय ती वासरासह आहे आणि त्या गाईच्या गळ्यात घंटा सुद्धा बांधलेली असेल असते किंवा कोरलेली तर असते, अशा पद्धतीची गाय आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायची असते. आपल्याला तिथे छोटे वासरू दिसते, पण त्या वासराचे नाव आहे नंदिनी, म्हणजेच ती सुद्धा एक छोटी गोमाताच आहे. आणि ही गोमाता कामधेनू गाईचं दूध पित असते आणि कामधेनू गोमाता नंदिनी वासराचा अंग चाटत असते. अशा पद्धतीने तिळाची मूर्ती आपल्याला वासरा आपल्या घरी आणायची असते. म्हणजेच जी गोमाता तिच्या लेकरा बाळासह आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची मानली जाते. ही गोमाता पूजनीय समजली जाते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये गाईची मूर्ती असेल तर देवघरामध्ये जिथे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली आहे तर त्या ठिकाणी बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी तिथे जागा असेल तर तिथे तुम्ही गाईची मूर्ती स्थापन करू शकता किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आसपास देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिथे फोटो असेल तर त्या फोटोच्या आसपास तुम्ही गाईची मूर्ती ठेवू शकता. डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा असं काहीच नाही, म्हणजे अशी कोणतीच अडचण नाही. ज्याच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा दत्त श्रीकृष्णाचा फोटोच्या आसपास तुम्हाला गाय ठेवता येईल. आता गाईची मूर्ती नेमकी कशी असावी, तर गाईची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची घेऊ शकता. पितळेची असते तर मग ती चांदीची मध्ये सुद्धा गाय मिळते. आजकाल बाजारमध्ये विविध स्वरूपाच्या विविध धातूमध्ये आपल्याला गाईच्या मूर्ती मिळून जातात, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते तीच आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती ठेवतो तर त्यासुद्धा पोकळ ठेवायच्या नाहीत. त्यामुळे गाईची मूर्तीसुद्धा आपल्याला भरीव असलेलीच मूर्ती आणावी आणि तीच देवघरामध्ये स्थापन करावी. आता गाईच्या स्थापनेसाठी कोणती विशेष विधी नाही. जसं आपण एखादी मूर्ती आणतो आपल्या देवघरामध्ये ठेवण्याची, तिला तसं पंचामृताने किंवा दह्या दुधाने स्नान घालतो. म्हणजे सुरुवातीला आपण तिला पाण्याने स्नान घालतो, त्यानंतर दही दूध किंवा पंचामृत वापरून तिचा अभिषेक करतो. नंतर पुन्हा पाण्याने स्नान घालून कपड्याने स्वच्छ करून धूप दीप ओवाळून गंधपुष्प वाहून तिची स्थापना करत असतो. त्याच पद्धतीने गाईची मूर्तीसुद्धा आपल्याला ठेवायची असते. तर अशी मूर्ती फक्त तुम्ही घरी आणल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. जसं तुम्हाला सांगितलं की धूप दीप ओवाळून गंधपुष्प वाहून ज्या दिवशी आपण मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेवतो तर मग काय आपण काहीतरी गोडधोड नैवेद्य किंवा खडी साखरेचा तरी नैवेद्य का दाखवायचा असतो आणि ते मूर्ती आपल्याला घरामध्ये आलेली आहे, आपण तिला एक जिवंत स्वरूपात आता पूजणार आहोत, त्यामुळे एक गोड पदार्थ हा झालाच पाहिजे किंवा मग त्या गोष्टीचा काहीतरी आनंद उत्सव झाला पाहिजे, म्हणूनच आपण नैवेद्यसुद्धा ठेवायला अजिबात विसरायचं नसतं. बघा, ज्यांनी अशी मूर्ती घेतलेली आहे की तिला पाण्याचा हात लावलेला चालणार नाही, त्यांनी फक्त रोजच्या देवपूजेमध्ये ती मूर्तीसुद्धा खाली काढून घ्यायची असते आणि स्वच्छ कपड्याने पुसून पुन्हा देव्हाऱ्यामध्ये ठेवायची असते. तर असं आपलं दिनक्रम चालू ठेवायचं असतं. पण आंघोळ घालण्यासाठी असेल तर तिला रोज आंघोळ घालावी देवपूजेच्या वेळी. तसेच तुम्हाला माहीत असेल की स्वयंपाकघर आपण दररोज करताना पहिली पोळी गाईला आणि शेवटची पोळी कुत्र्याला असा नियम पाळला आहे. ज्या घरामध्ये महिला गृहिणी हे नियम पाळतात तर त्या घरामध्ये बरकत राहते, म्हणजे सुख समृद्धी टिकून राहते. माता लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी वास्तव करत असते. तुम्ही पहिली पोळी भाकरी म्हणजे जे काही तुम्ही बनवता ते गाईला नावाने घास पहिल्यांदा काढून ठेवायचा. मग तुमच्याकडे गाई भेटत नसेल तर ती पोळी भाकरी जी काही असेल ती अगदी छोटेसे बनवायला आपल्याला छोटी भाकरी किंवा नैवेद्य असं म्हणतो, तर एक छोटासा नैवेद्य म्हणून तर तो जो नैवेद्य पोळी असते ती गाईच्या नावाने आपण बनवतो. अन्नपदार्थ छोटा असो किंवा मोठा ते आपल्याकडून नियम पाळला जातो. अशा पद्धतीने तो छोटासा नैवेद्य पोळी भाकरी पराठा जे काही तुम्ही बनवत असाल ते तुमच्या देवघरामध्ये जर गाईची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही ठेवायचा आणि मग पुन्हा नैवेद्याचा तुम्ही काय करायचं तर स्वतःला खायला घ्यायचा किंवा मग नंतर तुमच्या आसपास कुठे पक्षी वगैरे येत असतील किंवा मग काही व्यतिरिक्त तुम्ही तुम्हाला कुत्रा किंवा इतर कोणताही प्राणी दिसत असेल तर तुम्ही ते खायला देऊ शकता. गायीमार्फत आपण काही इतर मुक्या जीवांची सुद्धा सेवा करतो असं त्याचा अर्थ होत असतो. त्यामुळे बघा, तुम्हाला काय पर्याय सोयीस्कर वाटला तर तुम्ही नक्कीच त्यातला अवलंब करू शकता. तुम्हाला व्यापार व्यवसाय ठिकाणी गाईची मूर्ती ठेवायची असेल तर ती तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता. म्हणजेच नियमाचे पालन करा आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी अवश्य ठेवा. तुमचा व्यापार व्यवसायामध्ये तुमचे खूप भरभराटी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांना ज्यांना मूर्ती व्यतिरिक्त काही पोस्टर वगैरे चिटकवायचे आहेत तर त्यांनी ते चिटकवू शकता. पश्चिम भिंतीला चिटकवावेत, मग ते पूर्वेकडे याची गायीचे तोंड असेल अशा पद्धतीने, म्हणजेच पूजा करताना किंवा गाईला नमस्कार करताना आपलं तोंड पश्चिमेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही ती गायीची प्रतिमा चिटकवू शकता, फोटो लावू शकता. किंवा जिथे तुमचं दुकान आहे, व्यापार व्यवसायाचं ठिकाण आहे, तुम्ही त्या दुकानाचे शटर म्हणजेच दरवाजा उघडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा जी भिंत दिसते किंवा बाहेरून जेव्हा तुमच्याकडे गिराईक येतं आणि गिरायकाचे तोंड तुमच्याकडे असताना किंवा तुमच्या दुकानात असताना त्याला ती प्रतिमा लगेच दिसली पाहिजे. तसेच त्यांना संतती नाही म्हणजे मूल बाळ काहीच नाही तर त्यांनी आपल्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलवर गाईची मूर्ती स्थापना करावी. जिच्या वासरासह ती गाईची मूर्ती अशी मूर्ती स्थापना केल्याने आपल्या हॉलमध्ये गाईची मूर्ती ठेवायची इच्छा असेल तर जेव्हा कोणीही घरामध्ये प्रवेश करतो त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लगेच त्या गाईच्या प्रतिमेचे दर्शन झालं पाहिजे. म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला ते काय दिसले प पाहिजे तर अशा मध्यभागी स्थानावर तुम्ही ती गाईची मूर्ती ठेवू शकता. मातेचं काही धार्मिक महत्त्वसुद्धा आहे जे आपण जाणून घेऊया. गाईला चार पाय असतात आणि हे चार पाय वेदांचे प्रतीक आहेत. त्याचबरोबर ते हिमाचलाची सुद्धा प्रतिनिधित्व करतात. गाईची पवित्र शिंगे त्रिमूर्ती दर्शवतात. त्यामध्ये शिंगाच्या टोकांना ब्रह्मामध्ये भगवान विष्णू आणि पायथ्याशी ब्रह्म भगवान शिव आहेत. गाईच्या डोळ्यामध्ये सूर्य आणि चंद्र राहतात आणि तिच्या खांद्यावर अग्निदेव, वायुदेव आणि पवनदेव दा दाखवले आहेत. तुम्ही जर कामधेनू गाईची प्रतिमा बघितली आणि त्यामध्ये तिचा संपूर्ण विस विस्तारित जे काही महत्त्व आहे किंवा जे काही कुठे गाय तिची स्थान दर्शवले असतील तर त्यामध्ये तुम्हाला यात सुद्धा उल्लेख नक्कीच केलेला आढळेल. याचं दुसरं नाव सुरभी आहे. ज्या लोकांना ज्यांच्या जीवन अतिशय मंद आणि तेज वाटतं किंवा त्यांच्या जीवनात काही रसच वाटत नाही त्यांनी शुक्रवारी आपल्या वास्तूमध्ये गाई कामधेनूचा आहे कामधेनू आहे हे नक्की ठेवावे. ज्या व्यक्तींना कामधेनू वासरू नंदिनीची सुद्धा पूजा करतात तर त्या व्यक्तीला लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तीन प्रमुख देवीचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. कामधेनू नावातच सगळं काही आहे की ज्या आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते, आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी आणू शकते. वास्तूमध्ये कामधेनू गाय आणि वासरांची मूर्तीची पूजा केल्यामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही किंवा मग ज्यांना खूप प्रयत्न केले तरी काहीच मूलबाळ झालं नाही तर त्यांनासुद्धा ते मूलबाळ होण्याची चान्सेस नक्की वाढतात किंवा काहींना काही मार्ग त्यावर नक्कीच सापडतो. घरातील सदस्यांना एकमेकांमधील प्रेम वाढीस लागण्यासाठी सुद्धा गायीची प्रतिमा किंवा फोटो मूर्ती आपल्या घरामध्ये असणं खूप चांगलं मानलं जातं. समाज जमीन आणि किंवा जिथे व्यवसाय आहे आणि तिथं काही जाग जागेमध्ये दोष आहेत तर तुम्ही जर शेतकरी असाल तर गाई वासरू असेल आणि तिथे बांधलं तर नक्कीच त्या गाय जागेचा वास्तुदोष कमी होत असेल होतो आणि तुम्हाला फायदा नक्कीच जाणवेल. जेव्हा आपण फ्लॅटमध्ये राहत असतो तर घरात वास्तुदोष असेल, गाईच्या पायाखालची माती आणून ती माती आपल्या घरात अष्टी दिशांना ठेवावी. यामुळे घरातील संपूर्ण वास्तुदोष कमी होतो. तसेच गृहदोष निवारण्यासाठी गाईला एकादशीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेला कोणत्याही मोठ्या तिथीला तुम्ही गाईला पुरणपोळी किंवा गूळ चपातीचा नैवेद्य गव्हाची कणिक तसेच मळलेल्या पिठामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ भिजवायची आहे. हरभऱ्याची डाळ भिजवून आणि मग कणकेमध्ये घालून टाकायचे, थोडासा गूळ टाकायचा आणि मग तुम्ही ते गाईला खाऊ घाला. तुम्हाला कोणत्याही गृहदोष असेल, कितीही कठीण असतील, कठीण इच्छा वास्तुदोष असतील तर ते निघून जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशी सुद्धा हा प्रयोग नक्की करून बघा. घरातील वास्तुदोष गृहदोष कमी व्हावा म्हणून आपण आठ पंधरा दिवसातून आपल्याला एकदा वास्तूमध्ये आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल किंवा मग आपलं जे देवपूजेला आपण पाणी वापरतो ना ते नक्कीच पाणी त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांनी किंवा फुलांच्या मदतीने या संपूर्ण वास्तूमध्ये थोडं थोडं करून घरामध्ये शिंपडावं. गोमूत्राने सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. बऱ्याच आयुर्वेदिक उपचारामध्ये सुद्धा गोमूत्राचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक व्यक्तीला जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणूनच त्याला गोत्र म्हणतात. तसेच बघा, आसपास कुठे गोशाळा असेल तर अधूनमधून नक्कीच भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.